DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
पिंपरीपासून निगडीपर्यंत मेट्रो मार्गाचे विस्तारीकरण करण्यासाठी शहरवासियांनी अनेकदा आंदोलने केली. तसेच जनभावनेचा आदर करत खासदार श्रीरंग बारणे यांनी मेट्रो मार्गाच्या विस्तारीकरणासाठी केंद्रीय पातळीवर सातत्याने पाठपुरावा केला. या पाठपुराव्याला अखेर यश आले असून पिंपरी ते निगडी या मेट्रो मार्गाच्या कामाचा मुहूर्त ठरला आहे. बुधवारी 6 तारखेला सकाळी 10:15 वाजता PCMC metro स्थानक येथे दूरदृश्य प्रणालीद्वारे पंतप्रधान नरेंद्र मोदी या कामाचे उद्घाटन करणार आहेत. महामेट्रोकडून पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरात मेट्रोच्या दोन मार्गिकांवर काम सुरू आहे. त्यातील काही भाग दोन टप्प्यामध्ये प्रवासी वाहतुकीसाठी सुरू करण्यात आला आहे. या मेट्रोच्या कामाचे भूमिपूजन आणि दोन्ही टप्प्यातील उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाले आहे. आता पिंपरी ते निगडी या विस्तारित मेट्रो मार्गाच्या कामाचे देखील उद्घाटन मोदी यांच्या हस्ते होणार आहे. स्वारगेट ते पिंपरी या मार्गिकेवरील दापोडीतील हॅरिस ब्रिजपासूनचा मेट्रो मार्ग पिंपरी चिंचवड शहराच्या हद्दीत येतो. मेट्रो पिंपरीपर्यंत आली, मात्र ती निगडीपर्यंत सुरू होणे आवश्यक असल्याची मागणी नागरिकांनी केली होती. त्यानुसार महामेट्रोकडून या विस्तारित मार्गाचा विस्तार प्रकल्प अहवाल तयार करण्यात आला. त्याला राज्य शासनाची परवानगी मिळाली आणि हा अहवाल केंद्राकडे गेला. त्यानंतर याला मंजुरी मिळण्यासाठी खासदार श्रीरंग बारणे यांनी केंद्रीय मंत्री हरदीप सिंह पुरी यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा केला.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.